भेटलीस तर म्हणते प्रिय करा, तिला शब्दाला तू जागलं पाहिजे आणि माझ्या बाळाचं बारसं सुद्धा जेवलं पाहिजे. प्रेमात फार वेळा असंच होतं, प्रेम तिच्यावर करायचं, घराभोवती फिरायचं, एखाद्या दिवशी तिच्याच गल्लीतून जाताना तिच्या पोरानं मला मामा म्हणायचं, मला मामा म्हणायचं, मला मामा म्हणायचं.
हा योग ज्यांच्यामुळे जुळून आलेला आहे ते आमचे सन्मित्र विजय चोरमारे. कोल्हापासून कोल्हापुरापासून मुंबईपर्यंतचा त्यांचा पत्रकारितेतला प्रवास तर माहिती आहे, पण एक अत्यंत चिंतनशील लिहिणारा, वर्तमानाचे वाबाडे काढणारा हा कवी आहे. मी आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना आता विनंती करतो आहे की विजय चोरमारे.
सगळ्यांना नमस्कार. सुरुवातीलाच मी धोंडीरामजी वाघमारे यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. अभय वाघमारे, राजेंद्र शेलार, बाबुराव शिंदे या सगळ्यांनी हा जो इथं योग जुळवून आणला, या सगळ्या कवींना इथं माणदेशात येण्याची संधी मिळाली. अगदी जालन्यापासून, विठ्ठल वाघ अकोल्यापासून वेगवेगळ्या भागातून कवी इथं आले. त्याबद्दल या तिघांनाही सर्व कवींच्या वतीनं धन्यवाद देतो. खरं तर मी इकडं म्हसवड आमचं सिद्धनाथ कुलस्वामी असल्यामुळं माझं वर्षातून दोन वेळा इकडे येणं जाणं होत असतं, त्यामुळे मला हा परिसर तसा पर परिचित आहे सगळ्यांना. पण इकडं आत लोढ लोधवड्यापर्यंत माहिती होतं मला. प्रभाकर देशमुखांचं गाव असल्यामुळं ते सुरुवातीपासून त्या गावाच्या जलसंधारणातल्या अगदी पहिल्या सुरुवातीच्या कामापासून, हे ज्यावेळी काम सुरू केलं त्यांनी त्यावेळी ते कोल्हापूरला शिव होते, तेव्हापासून मी लोधवड्याच्या कामासंदर्भात परिचित आहे. पण हे सगळं इकडं आत येणं सगळं पहिल्यांदा इतक्या आत <laughs> पहिल्यांदाच आलो आणि खूप म्हणजे कळतो त्यामुळे परिसर. आम्ही येताना त्या परिसराच्या संदर्भात थोडं बोलत होतो. तर कवितेकडे वळतो. सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला प्रयागराजला कुंभमेळा सुरू आहे आणि आपण गाणं पूर्वी ऐकलेलं आहे की राम तेरी गंगा मैली हो गई पापियों के पाप धोते धोते, म्हणजे आणि आता तिथं सगळं पवित्र होण्यासाठी, पवित्र स्नानासाठी गर्दी व्हायला लागली आहे. त्यांनी गंगेत डुबकी मारली, त्यांनी गंगेत डुबकी मारली आणि पवित्र झाले, त्यांची पापे धुवून पवित्र गंगा मैली झाली. त्यांनी गंगेत डुबकी मारली आणि पवित्र झाले, त्यांची पापे धुवून पवित्र गंगा मैली झाली. मैली गंगा स्वच्छ करण्यासाठी त्यांनी हजार कोटींचे टेंडर काढले आणि आपल्या अंगावरच्या मळातून सुद्धा कोट्यावधी कमावले. तर आपल्या विकासाच्या कल्पना कशा आहेत? देखो बघा, दोन हजार चौदा साली तुमचा पोरगा दुसरीत होता. दोन हजार चौदा साली तुमचा पोरगा दुसरीत होता. आता दोन हजार चोवीस साली तो बारावीत गेलाय. म्हणजे विकास झालाय का नाही?
तर विकासाची आपली संकल्पना आताची हे आहे, पण ते बाकी आपण फार त्या तपशिलात जात नाही. तर कवितेचं नाव आहे सरकार. सरकार कुठलंही असो तऱ्हा एकच. सरकार कुठलंही असो तऱ्हा एकच. हवाई पाहणी केल्याशिवाय त्यांना ग्राउंड रियालिटी कळत नाही आणि मढ नदीवर गेल्याशिवाय त्यांचं पॅकेज कधी फळत नाही. मढ नदीवर गेल्याशिवाय त्यांचं पॅकेज कधी फळत नाही. मेळघाटात मुलं कुपोषणानं मेली किंवा कुठे एखादा आदिवासी म्हातारा उपोषणाला बसला, मेळघाटात मुलं कुपोषणानं मेली किंवा कुठे एखादा आदिवासी म्हातारा उपोषणाला बसला तरी सरकारचा घास कधी अडत नाही. पाणी गळ्यापर्यंत आलं तरी सरकार बांधाबांध करीत नाही. पाणी गळ्यापर्यंत आलं तरी सरकार बांधाबांध करीत नाही. दुष्काळात सरकार कधी विहिरीत वाकून बघत नाही आणि महापुरात सरकारची बोट कधी बुडत नाही. दुष्काळात सरकार कधी विहिरीत वाकून बघत नाही आणि महापुरात सरकारची बोट कधी बुडत नाही. सरकारचे सगळेच तोट्यातले धंदे, सरकारचे सगळेच तोट्यातले धंदे. सरकारची शेती म्हणजे कापूस आणि कांदे. सरकारच्या ऊसात सुद्धा साखरेचे वांदे. एक सुद्धा परीक्षा नीट पास होत नाही तरी सुद्धा सरकार आत्महत्या का करीत नाही? तरी सुद्धा सरकार आत्महत्या का करीत नाही?
वा विजयराव. यानंतर मंचावरती असलेले सगळ्यात ज्येष्ठ कवी, आम्हा सगळ्यांचं कवितेतलं तीर्थस्थान म्हणतो आम्ही, पायाला लागतो बापूंच्या गाठ पडल्यानंतर. तर मी आता बापूंनाच विनंती करतो की त्यांनी आपली एक सुंदर कविता श्रोत्यांपुढे सादर करावी आणि सगळ्यांना विनंती, बापूच्या सन्मानार्थ जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
दोन कोकिळा गाऊन गेल्या, आता वाघ उभा आणि वाघ तब्येतीने सध्या बेजार आहे. एक तर मी उभे राहण्याच्या स्थितीत नाही, म्हणजे मी काही मेलो गेलो नाही, तब्येत आणि प्रवासामुळे नाही नाही. बाबासाहेबांवरती मी काव्य भीमायन म्हणून पाचशे कडव्यांचं एक पुस्तक लिहिलं आहे, पाचशे फक्त.
त्या समाजाचं चित्र माझ्या डोळ्यापुढे येतं. चिखलाचे कैसे जगणे, ना रूप नसे आकार. चिखलाचे कैसे जगणे, ना रूप नसे आकार, ना रूप नसे आकार, त्यातून अजिंठा लेणी केलीस तू साकार. बाबासाहेबांनी काय केलं? त्यातून, चिखलातून, मातीतून अजिंठा वेरूळची लेणी साकार केली. त्यातलं एक लेणं आपल्या गावात पैदा झालं, धोंडीराम. धोंडीराम, दगड धोंडा गोटा. धोंडीराम नाव असलेला माणूस अतिशय फुलाचं कोमल काळीज घेऊन आलेला होता, हे हुंदका वाचून कळतं. राजकारणात राहूनही त्याला कोणा वाल्मिक कराडची गरज वाटली नाही. कष्टकऱ्यांची, श्रमकऱ्यांची, गरिबांची, हिनांची, दिनांची, दलितांची ती दुःख पाहून तो अतिशय अतिशय अस्वस्थ होतो, अस्वस्थ होतो. आज त्या राजकारणाचा कळस झालेला आहे. त्या राजकारणाची चाहूल दहा वर्षापूर्वी म्हणजे धर्म आणि धर्म, जाती यांचा आधार घेऊन राजकारणी लोक किती धुमाकूळ घालत आहेत हे दहा वर्षापूर्वी त्याला जाणवलं होतं. आज त्याचा आज त्याची परिसीमा झालेली आहे. खेड्यातला खेड्यातला भारत दिल्लीला कसा कळणार? कळला असता तर आला असता आकार. खेड्यातला भारत दिल्लीला कसा कळणार? कळला असता तर आला असता आकार. आणि मग दीडशे वर्षे तेच झाले, दीडशे वर्षे तेच झाले. फरक ते परके होते, हे मात्र आपले. अरे बापरे, हादरतो माणूस. पुष्कळ म्हातारी माणसं अशी म्हणतात, आजचं हे सगळं कावळा गोंधळ पाहून यापेक्षा तर इंग्रज बरे होते. स्वातंत्र्य मिळवण्याच्या नावाखाली आम्ही लढलो, बलिदान दिलं, आम्ही स्वातंत्र्य मिळालं तथाकथित. काय फरक झाला? काय फरक झाला? उन्हातून आम्ही निघालो, अजून सावले नाही. उन्हातून आम्ही निघालो, अजून सावली नाही. बाभळीच्या आलोबनात काटेच सावले नाही, अजून सावले नाही. चंद्रमांगतला नोता अर्धे भाकर पोटाले, गोठ अमृताची नोते दूध तानुल्या होटाले. उधळल्या म्हशी शब्दात कोणी पणावले नाही, अजून सावले नाही. बाबुळीच्या आलोबनात काटेच सावले नाही. हे करू ते करू अमकं करू. दुधादयाच्या नद्याचे कोण काढले नकासे, दुधादयाच्या नद्याचे कोण काढले नकासे, घोटभर पाण्यासाठी तळफळतात मासे. बेजार लेकरू झालं, जागले मावले नाही, अजून सावले नाही, अजून सावले नाही. लोक राख राख झाले घरी रांगोळीच्या साठी, लोक राख राख झाले घरी रांगोळीच्या साठी, होळी जाळली जीवाचे घरी दिवाळीच्या साठी, नवसात रक्त देऊन पावले मावले नाही, अजून सावले नाही. उन्हातून आम्ही निघालो, अजून सावले नाही.
हा, मला एक कविता म्हणायचीच आहे. वय आणि दिवसभराची एक दगदग लक्षात घेता तुम्ही मला परवानगी द्या, पण त्याआधी आपल्या सगळ्यांच्या वतीने इतक्या लांबून आली बाई, जालना कुठं, हे कुठं, पण जालना सोडून आली यात काय विशेष नाही, नवरा सोडून आली. आता मगाच्या कवितेत त्या खूप बोलल्या, म्हातारी, तरण्यापोरी, शेजारी यांच्या. मला काही ते असं मध्ये बोलणं आवडत नाही. त्या सलग इतक्या छान कविता म्हणतात. एक कविता त्यांनी ऐकवावी, मग मी शेवटी ऐकवतो आणि तुमचा अंत करतो.
आपण सगळे नवीन आहात आमच्यासाठी. मागं बसलेली सगळी मित्रमंडळी पुन्हा पुन्हा आम्ही एकमेकाला ऐकत असतो, म्हणून आज ही जरा नवी कविता सगळ्यांसाठी. इथं काही मागच्या पिढीच्या स्त्रिया बसल्यात, त्यांनी जे जीवन अनुभवलेलं आहे माझ्या पिढीच्या आणि आता नव्या पिढीच्या बहीण आणि भाऊ यांच्या नात्याला धरून ही कविता आहे. <clears throat> बदलत गेलेल्या नात्यांचे संदर्भ आहेत. दिवाळी सणाला बाई, दिवाळी सणाला, बंधू बोले बहिणीला, का ग डोळा ओलावला. भाऊ बोले बहिणीला, का ग डोळा ओलावला. तिच्या पैंजणाची धून ओटा ओसरी सांडून, तिच्या पैंजणाची धून ओटा ओसरी सांडून, आई बापाची लाडकी गेली चिमणी उडून. भाऊ बोले बहिणीला, आलो मुराळी न्यायला, चल दिवाळी सणाला दिस विसाव्याला बंधू बोले बहिणी अग डोळा ओलावला. भावाच्या विनंतीला मान देऊन ती माहेरात येते. दोन दिस माहेरात पांगलेले गणगोत, आटलेला नदी काठ, भावनांची वाताहत. बहीण बोलते भावाला, उगाले मी माहेरा, आई बापाच्या माघारी वाटे पर काऊ.